हाय हॅलो नमस्कार, मी श्रमिका सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण जे आपलं आपल्याला विठ्ठलाचं डिझाईन करायचं आहे ना, तर ते डिझाईन करणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा आपण पहिले रेड कलर घेऊया. हे बघा आपल्याला विठ्ठलाचा जो गंध आहे ना तो तयार करायचा आहे. तर पहिले आपण हे बघा रेड कलर घेणार आहे. आपल्याला रेड कलर जेवढा लागतो ना तेवढा आपण घेऊन घ्यायचा. आणि काय माहिती आहे का, हे बघा आता हा रेड कलर घेतला आहे आपण. आता आपल्याला याच्यामध्ये काय करावं लागणार आहे, मीडियमचा वापर करायचा आहे आणि थोडासा येलो कलर घ्यायचा आहे. तर हे बघा हे बघा हे मीडियम वन आहे. काय होतं क आपण ज्यावेळेस मीडियम वगैरे टाकतो ना तर त्यावेळेस आपले कलर पण पातळ होतात. आणि दुसरी अशी गोष्ट की आपण कपडे म्हणजे ज्यावेळेस आपण धुवायचं वगैरे काम पडलं ना तर वॉशेबल होतात बघा. तर याच्यामध्ये आपण आता येलो कलरचा वापर करणार आहे. तर येलो कलरला आपण बघा दुसरा ब्रश घेऊया. हम्म, खाली कर थोडंसं. हे बघा हां, आणि इथे थोडासा आपण कलर काढून ठेवू, जर आपल्याला लागला ना तर आपल्याला घेता येतो बघा. आता आपण काय करायचं, आपला हा आता कलर आहे ना थोडासा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीडियम टाकणार आहोत. म्हणजे काय होतं, क कलर आहे ना पातळ होतो बघा. तर याच्यामध्ये आपण थोडंसं मीडियम टाकणार आहोत. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याचा वापर नाही करायचा, मीडियमचाच वापर करायचा. तर बघा एक ब्रश धुवायला बघा, ब्रश धुण्यासाठी हे बघा एक वाटी वाटीमध्ये पाणी घ्यायचं, ब्रश असा स्वच्छ धुवून घ्यायचा हे बघा. आणि ब्रशला आहे ना एकदम कोरडं करून घ्यायचं हे बघा असं. त्यानंतरच मग हा आपल्याला दुसऱ्या कलरमध्ये टाकायचा, नाहीतर काय होतं हा कलर त्या कलरमध्ये मिक्स होऊन जातो.
तर बघा आपण पहिले सुरुवातीला आहे ना आउटलाईन करून घ्यायची कधी पण, म्हणजे काय होतं आउटलाईन केली ना की मध्यभागी मग आपल्याला व्यवस्थित कलर करता येतो. तर त्यामुळे आपण पहिले आउटलाईन करून घ्यायची आणि मग आपल्याला जो कलर मध्यभागी द्यायचा आहे. आणि हा कपडा जो आहे ना हा या कपड्यावर बघा कलर पण असा खूप फैलतो, म्हणजे त्याला आपण कलर फुटतो म्हणतात तर म्हणतात. तर बघा त्या पद्धतीने या कपड्यावर कलर तसा फैल फैलत आहे, तर त्यामुळे पहिले आउटलाईन करून घ्यायची, म्हणजे मध्यभागी आपल्याला व्यवस्थित कलर देता येतो. आता बघा आपली आउटलाईन पूर्ण झालेली आहे आणि आता आपण पूर्ण आतून कलर देणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि रिंग आहे ना अशी अद्धर पकडायची आणि कलर वा पूर्ण म्हणजे व्यवस्थित द्यायचा, कारण काय होतं दुसऱ्या खालच्या कपड्याला पण कलर लागू शकतो, त्यामुळे कलरचं काम व्यवस्थित करायचं. तर बघा आपण आता हे जे डिझाईन तयार करत आहोत ना, तर आपण पहिले आउटलाईन केलेली आहे आणि मग पूर्ण मध्यभागी कलर मारायचा असतो. तर कलर देताना बघा रिंगवर रिंग आहे ना अशी अद्दर ठेवायची, कारण पातळ जर कपडा असला ना तर मग खालच्या कपड्याला पण कलर लागतो, तर त्यामुळे अल्लादी कलर द्यायचा याला. आणि राऊंड जो आहे ना तो तसाच राहू द्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला ब्लॅक कलर द्यायचा आहे. तर पहिले राऊंडला असं गोल राऊंड करून घ्यायचं, हां तसं त्या पद्धतीने, आणि मग पूर्ण डिझाईन म्हणजे पूर्ण डिझाईन भरून घ्यायची कलरनी. तो राऊंड तसाच ठेवायचा. हां तर बघा आता आपलं हे डिझाईन झालेलं आहे. आता आपल्याला याला आहे ना बॉर्डर करायची आहे, तर आपण बॉर्डर आहे ना नंतर करूया, थोडंसं पहिले आपल्याला सुकू द्यावं लागेल. आता आपण हे जे आहे ना आपलं हे कलर झालेलं आहे आणि बघा आपल्याला कलर आहेत ना आपल्याला याच्यामध्ये आपण रेडमध्ये थोडासा पिवळा कलर मिक्स केलेला आहे. तर कलर आहे ना आपल्याला प्रॉपर वाळू द्यावे लागतात बघा. आणि मग काय करावं लागतं, हे बघा हा एकदम आपला छोटा ब्रश आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला आता याला काय करायचं आहे, याला आहे ना अशी बॉर्डरला काळ्या कलरची लाईन करायची आहे. हे बघा, आपण ब्लॅक कलर घेतलेला आहे, पण आपला ब्लॅक कलर आहे ना तुम्ही बघू शकता जरा सुकलेला आहे, थोडा आत ओला आहे. तर आपण आता याच्यामध्ये बघा मीडियम वन जे आहे ते मिक्स करणार आहे. म्हणजे काय होतं, कलरला ओलावा निर्माण होतो. हे बघा, हे पण कॅमलचंच आहे. आणि आता आपण याला बघा झाकण लावून हे असं चांगलं मिक्स करणार आहे. आता आपण याला ब्रशला काळा कलर घेतलेला आहे. तर आपल्याला याला आहे ना हे बघा, आपण आता ब्लॅक कलरनी याला हे हे केलेलं आहे असं आउटलाईन. तुम्ही बघू शकता. आपण आहे ना पहिले काय केलं, रेड कलर आणि येलो कलर मिक्स केला. मग रेड कलर आहे ना थोडासा वाळू दिला आणि त्याच्यावर थोडासा डायरेक्ट येलो कलर मारला आणि मग मध्यभागी येलो कलरचा एक जो राऊंड आहे तो केला आणि त्याला बॉर्डर लाईन ब्लॅकनी केली. तर आपली डिझाईन तुम्ही बघू शकता. आपलं म्हणजे कलर वाळल्यानंतर आपण येलो कलर मारायचा, म्हणजे काय होतं कलर आहे ना एकदम व्यवस्थित बसतात. आणि हे बघा डिझाईन ओलीच आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला आहे ना बॉर्डर ब्लॅकनी करणार आहे, म्हणजे मग आपली डिझाईन तयार होते. बघा बघू शकता आपलं पूर्ण कलर वाढलेला आहे आणि आता आपलं हे डिझाईन झालेलं आहे. तर आपण आज बघा डिझाईन आपलं कंप्लीट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण रेड आणि येलो कलर केलेला आहे मिक्स, आणि इथे आहे ना पूर्ण येलो कलर देऊन इथे ब्लॅक कलरचं राऊंड केलेलं आहे आणि यालाही आपण ब्लॅक कलरचं राऊंड मारलेला आहे. तर आपल्याला आता अशाच पद्धतीने आपली दुसरी स्लीव्ज पण तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही तुम्हाला ही जर डिझाईन समजली असेल तर डिझाईनला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण आता विठ्ठल रुक्मिणीचे डिझाईन शिकणार आहोत. आता बघा आपली ही दुसरी स्लीव्ज आहे, तर ही आपण थोडा व्हिडिओ फास्ट केलेला आहे कारण त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. तर हे बघा आउटलाईन करून घेतलेली आहे. आउटलाईन झाल्यानंतर आतमध्ये आपण पूर्ण रेड आणि जो येलो कलर मिक्स केलेला आहे तो मारलेला आहे आणि तो मारल्यानंतर मग आपल्याला थोडासा जो येलो कलर आहे ज्या वेळेस कलर आता इथे आपण रेड कलर आहे ना आपला थोडासा ओला आहे, तर आता आपल्याला याला काय करावं लागेल, आपण हे बघा येलो कलर घेतलेला आहे, थोडासा घ्यायचा असा आणि असा आपण याच्यावर जरी असा टाक केला आहे ना, हे बघा थोडासा असा घेतला की हा पूर्ण असा करून घ्यायचा आणि मग बघा हा कलर याच्यात असा थोड पूर्ण असा फैलवायचा, म्हणजे आपल्याला ऑरेंज कलरचा जो शेड लागतोय तो तयार होतोय. तुम्हाला मी त्यासाठीच म्हणजे हे आहे ना करून दाखवते, कारण आपण कलर आहे ना पूर्ण नाही वाळू दिला, लाल कलर एकदम आपला थोडासा वाळू दिला, ओलाच आहे कलर अजून, आणि लगेच याला येलो कलरनी असं करायचं. हे बघा याला आहे ना थोडं, आता आपल्याला काय करावं लागेल, हे बघा हे झालंय. आता इथे आपण मध्यभागी आहे ना पिवळा कलर लावायचा आहे आपल्याला. प्रत्येक वेळेस काय करायचं, ब्रश आहे ना व्यवस्थित धुतला की असा पुसून घ्यायचा बघा स्वच्छ, बघा स्वच्छ. आणि हा बघा आता आपण झिरो नंबरचा ब्रश घेतलेला आहे. तर आता झिरो नंबरच्या ब्रशने आपल्याला या डिझाईनला आणि त्या गोलला बघा ब्लॅकनी आउटलाईन करून घ्यायची आहे आणि मध्यभागी तसाच पिवळा कलर द्यायचा आहे. जशी आपण ती स्लीव्ज केली ना त्याच पद्धतीने आपल्याला ही स्लीव्ज पण करायची आहे.
हे बघा, आपल्या दोन्ही स्लीव्जवरचे विठ्ठलाचं जे गंधाचं डिझाईन होतं ते झालेलं आहे. डिझाईन आवडली असेल तर डिझाईनला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करत चला आणि लाईव्ह सेक्शन पण जॉईन करत चला. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण विठ्ठल रुक्मिणीचं डिझाईन कंप्लीट करणार आहोत. धन्यवाद.